ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे यांना भीम आर्मीचे जाहीर आव्हान. अशोक कांबळे राष्ट्रीय महासचिव यांचे वक्तव्य. ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे यांना भीम आर्मीचे जाहीर आवाहन. आज हिटलरी शासन तुमचे, तुमची सरकारी यंत्रणा, तुमची व्यवस्था, तुमची हिंमत असेल तर विवेक बनसोडे लिखित भीमा कोरेगाव अस्मितेच्या लढाईचे वास्तव या पुस्तकावर बंदी आणून दाखवावी. आनंद दवे तुम्हाला आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे तुम्ही विसरता कामा नये. तुम्ही एक नंबरचे फालतू आहात आणि तुमचे बारा वाजणार आहे यामध्ये काही शंका नाही. तुम्हाला भीम आर्मी चांगला धडा शिकवेल ही भीम आर्मीची भूमिका आहे आणि यापुढेही असणार. आंबेडकर चळवळीमधील युवा नेतृत्व विवेक बनसोडे यांनी एक जानेवारी अठराशे अठराला पाचशे महार शूरवीरांनी जो इतिहास घडवला होता त्या इतिहासावरती अस्मितेच्या लढाईचे वास्तव हे पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकाचे आम्ही समर्थन करीत आहोत. परंतु ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे यांनी या पुस्तकावर बंदी घालावी, हे पुस्तक फालतू आहे असे वक्तव्य करून मागणी केली आहे. त्यांच्या या वक्तव्यावर सर्व समाज माध्यमातून आणि सर्व पक्ष राजकीय संघटनाच्या वतीने जाहीर निषेध होतोय. भीम आर्मीचे आनंद दवे यांना जाहीर आवाहन आहे, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर या पुस्तकावर बंदी आणून दाखवावी. तसेच आनंद दवे हे जिथे दिसेल तिथे त्यांना भीम टोला स्टाईलने चोप देण्यात येईल असे प्रतिपादन भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव तथा माननीय महाराष्ट्र प्रमुख आणि गुजरात प्रभारी भीम आर्मीचे नेते अशोक कांबळे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. ब्युरो रिपोर्ट, जनता प्रभाव न्यूज.
क्रांतिकारी जय भीम. आंबेडकर चळवळीमधील युवा नेतृत्व विवेक बनसोडे जे पुण्यामध्ये राहतात यांनी भीमा कोरेगाव इतिहासावरती म्हणजे एक जानेवारी अठराशे अठरा जे युद्ध झालं होतं, पाचशे महारांनी जे शौर्य गाजवलं होतं त्या इतिहासावरती अस्मितेच्या लढाईचं वास्तव्य हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि ह्या पुस्तकावरती बंदी घाला असं ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे यांची मागणी आहे. त्या पुस्तकावर बंदी घाला अशी मागणी त्यांनी केलीच, परंतु हे पुस्तक फालतू आहे, म्हणजे हा इतिहास फालतू आहे. मी ह्या आनंद दवेला सांगेल, तुमच्यामध्ये अगर हिंमत असेल तर ह्या पुस्तकावरती बंदी आणून दाखवा, कारण आज हिटलरही तुमचा आहे, सरकारही तुमचं आहे, ही व्यवस्था ही तुमची आहे. आज जेवढी ताकद लावायची तुम्ही ताकद लावा, ह्या पुस्तकावर बंदी आणून दाखवा, कारण आम्हाला माहित आहे तुमच्या बापाचा बाप आला तरी या पुस्तकावर बंदी आणून दाखवत बंदी आणू शकत नाही.
आणि जितकाही तुम्ही आरडाओरडा कराल या पुस्तकाच्या विरोधामध्ये, ह्या इतिहासाच्या विरोधामध्ये, जगासमोर तेवढ्याच ताकदीने हा इतिहास जाणार आहे. त्याच्यामुळे आनंद दवेला मी सांगू इच्छितो की तुम्हाला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता हा तुमच्यासारख्या नालायक माणसाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण फालतू इतिहास सांगा बोलणाऱ्या माणसाला आणि फालतू हे पुस्तक असं बोलणाऱ्या माणसालाही आम्ही फालतूच म्हणतो आणि अशा फालतू माणसाला धडा शिकवल्याशिवाय आंबेडकर चळवळीचा एकही कार्यकर्ता शांत बसणार नाही. जय भीम, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.